महाराष्ट्रातील सर्व माता बहिणींना माझा प्रणाम. तर आज आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजनेबद्दल जे अपडेट आलेले, थोडंसं त्याच्याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. आणि जे आपले व्हॉट्सअप यूट्यूबला मॅसेज व्हायरल होत आहेत की तुम्ही एक अपात्राची पात्राची यादी आलेली आहे ती चेक करा, ती यादी आतापर्यंत कोणाला भेटलेली नाही आहे. जर ते यूट्यूबवाले सांगत असतील एक यादी आलेली हे आलेलं, असं काही झालेलं नाही आहे आतापर्यंत. हे बघा, हे पण एक आपण व्हायरल मॅसेजमधूनच मी एक स्क्रीनशॉट घेतलेला आहे. तर लाडकी बहीण योजना तात्काळ निर्णय घेतला, कागदपत्र बँकेत महिलांची गर्दी, 60 लाख महिलांचे पैसे बंद, 6 दिवस 60 लाख महिलांचे पैसे बंद. तर जे बी माता बहिणी माझा व्हिडिओ बघत आहेत, तर असं काही झालं नाही, कोणाचे पैसे आतापर्यंत बंद झाले नाही. त्यांना पहिले हप्ता भेटला असेल तर त्यांना नक्कीच या योजनेचा फायदा होणार आहे. आतापर्यंत सरकारने असे निर्णय घेतलेला नाही की कोणाला पैसे भेटणार नाही, अपात्राची यादी पात्राची यादी असे काही टाकलेलं नाही आहे. तुम्ही कोणाच्या जे सांगत असतील की अपात्राची यादी, त्यांना विचारा की अपात्राची यादी आहे तर कुठे आहे, दाखवा. असं काही झालं नाही, त्याच्यामुळं तुम्ही टेन्शन घेऊ नका. पैसे सगळ्यांना भेटणार आहे. आता 1500 रुपये जे की 2-3 दिवसापासून हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे आणि ते 1500 रुपये टप्प्याटप्प्याने सर्वांना भेटणार आहे. कोणाला आज, उद्या, 15 दिवस, ह्या महिन्यात सर्वांना जानेवारीत लास्टपर्यंत सर्वांना ते पैसे मिळून जातील. 2100 रुपयाची गोष्ट आहे, तर सरकारने अजून ठरवलं नाही कधीपासून ते स्टार्ट करतील, ते पण नक्की चालू होणार आहे. पण असं काही अपात्राची यादी आतापर्यंत आलेली नाही आहे आणि कागदपत्रे बँकेत महिलांची गर्दी असं काही झालं नाही. फक्त आपले डॉक्युमेंट क्लिअर ठेवा, मोबाईल नंबरसोबत आधार कार्ड लिंक ठेवा, बँकेत आधार कार्ड लिंक करा. जे कॉमन आपण अपडेट करतो ते अपडेट क्लिअर ठेवा. पैसे सुरळीत सगळ्यांना भेटणार आहे, तर असं काही झालं नाही आहे. त्याच्यानंतर एक मेसेज आला होता खाली की हे अटी पुढीलप्रमाणे: स्वतः चारचाकी वाहन नसावे, कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती नसावे, शेती ही 5 एकरच्या ज्या महिलांना आतापर्यंत लाभ भेटलेला आहे ह्या महिलांकडं भरपूर लोकांकडं किंवा महिलांकडं याच्यातून भरपूर काही आहे, त्यांनी काही ती माहिती फॉर्म भरताना सांगितलं आहे काहीच नाही आहे. पण आतापर्यंत सरकारने असा निर्णय घेतला नाही रिचेकचा. रिचेकिंग होईल तेव्हा ते अपात्र ठरतील, पण रिचेक आतापर्यंत झाले नाही आणि कोणी त्यांच्या खिलाफ कंप्लेंट केली नाही आहे. तेव्हा कंप्लेंट होती त्याच्यानंतरच त्यांची चौकशी करण्यात येईल. पण सर्व महिला, अशा खूप साऱ्या महिला आहेत त्यांच्याकडं स्वतःचे चारचाकी वाहन आहे, कुटुंबाचे 2.5 वर्षाच्या वर उत्पन्न आहे, शेती 5 एकरच्या वर आहे, हे सर्व जे आहे हे खूप साऱ्या महिला याचा लाभ घेत आहेत आणि आतापर्यंत त्या महिलांना पैसे पण भेटलेले आहे आणि ते भेटतील पण. तोपर्यंत त्यांच्यावर कोणी का सांगत नाही की ह्या महिलांकडे असं असं आहे आणि त्यांना पण पैसे भेटत आहे. त्याच्यानंतर काही होऊ शकतं, बंद होणार. पण आतापर्यंत तर सध्या असा काही निर्णय सरकारनं घेतला नाही आहे रिचेकिंगचा की आम्ही स्वतःहून ते रिचेक करणार त्याच्यानंतर पैसे भेटणार. आतापर्यंत असा निर्णय झालेला नाही आहे. तुम्ही कोणाच्या भूलथापेला बळी पडू नका. पैसे सुरळीत सगळ्यांना भेटणार आहेत.
त्याच्यानंतर फक्त एक याच्यात लक्षात ठेवा, जर कोणी असं सांगितलं की ह्या महिलेकडे एवढे एवढे सगळं काही असून यांना पैसे भेटत आहे, त्याच्यानंतर त्यांची चौकशी होईल, त्याच्यानंतर त्यांचे पैसे येणे बंद होईल. आणि 1500ची गोष्ट राहिली, जे 1500 रुपये येत आहेत तर त्या 1500 रुपयाचे 8, 9, 10 जानेवारी 25 जिल्ह्यात, असं काय नाही, सर्व जिल्ह्यांना पैसे भेटणार आहे टप्प्याटप्प्याने. आज उद्या परवा जे की चालू झालेले पैसे येण्यास सुरुवात झालेले, कोणत्या माता बहिणींना भेटलेले, कोणाला भेटतील, कोणाला असं पण होईल का हे 1500 पुढचे 1500 एक सोबत येतील, पण कोणाचे पैसे आतापर्यंत बंद झाले नाही, अपात्रची यादी आलेली नाही. तुम्ही कोणाच्या भूलथापेला बळी पडू नका की मी तुमचे पैसे आणून देतो, तुम्ही एवढे एवढे पैसे द्या. कारण महिला नेट कॅफेला जाता, इकडे जातात, त्यांना म्हणण्यात येतं की तुम्हाला हा फॉर्म भरावा लागेल, तो फॉर्म भरावा लागेल. सध्या तरी काही तसलं काही अपडेट आले नाही सरकारकडून. तुम्ही कोणाला पैसे देऊ नका. जे पात्र महिला आहेत त्यांना पैसे आज ना उद्या भेटणारच, याचे योजना काही बंद झालेली नाही आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या. तर लास्टला एक मी तुम्हाला सांगू इच्छितो, जे की माझी थंबनेल होती 3000 रुपये, हा एक मेसेज व्हायरल होत होता की 3000 रुपये संक्रांतीचा बोनस. सरकारनं आतापर्यंत असं काही ठरवलं नाही संक्रांतीचा आम्ही बोनस देणार आहोत. फक्त हे 1500 रुपये ते संक्रांतीच्या पहिले देण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि 5 मिनिटात कोणी म्हणतं, एक व्हायरल मेसेज आला होता की 5 मिनिटात तुमच्या खात्यात पैसे येतील, तुम्ही एवढे एवढे आम्हाला एक फॉर्म भरून द्या, त्याच्यानंतर एवढी एवढी फीस द्या. तर असं कोणाला पैसे वगैरे देऊ नका, जेणेकरून माता बहिणींची फसवणूक होते. त्याच्यामुळं तुम्ही कोणाला आपलं OTP वगैरे शेअर करू नका. OTPमुळे बी आपल्या बँकेत खात्यातून पैसे जाण्याची शक्यता आहे. थोडं सतर्क राहा, फक्त एवढं आहे, थोडं वेट करा, जेणेकरून तुम्हाला नक्कीच याचा फायदा भेटणार आहे. ज्या महिलांना 1500 रुपये येत आहेत रेग्युलर, त्यांना येणार आहे आज ना उद्या. तुम्ही कुठं जायची गरज नाही, फक्त आपले डॉक्युमेंट व्यवस्थित ठेवा. त्याच्यानंतर आपल्या आधार कार्डसोबत मोबाईल नंबर, जे जे रिक्वायरमेंट आहे थोडंसं मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मग तुम्हाला योग्यच माहिती भेटणार. असे फालतू मेसेजवर तुम्ही विश्वास ठेवू नका. पैसे हे सर्वांना भेटणार आहे आज ना उद्या. संक्रांतीचा काही 3000चा बोनस नाही आहे, कारण हा एक मेसेज व्हायरल होत होता, त्याच्यामुळं मी थोडंसं याच्यात दिलं आहे आणि ते पैसे कोणाला भेटणार नाही. 1500 रुपये सर्वांना येणार आहे. तर प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.